Disha Saliyaan मृत्यू प्रकरणात एसआयटीच्या तपासाला सुरुवात. बड्या नेत्याच्या आदेशानं झाला शवविच्छेदनाला उशीर. मुंबई पोलीस आयुक्तांनी दिले वेगवान तपासाचे आदेश. एसआयटीच्या तपासात युवराज आणि त्यांचे रंगेल मित्र अडकणार हे निश्चित. अभिनेता सुशांत सिंग राजपूत याची मॅनेजर दिशा सालियन हिच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाचा पुन्हा एकदा फेरतपास करण्यासाठी एसआयटी नेमण्याचे आदेश Rajya सरकारनं हिवाळी अधिवेशनात दिले होते. यानंतर एसआयटीनं वेगवान तपासाला सुरुवात केली आहे. दिशा सालियनचा मृत्यू झाल्यानंतर तिचं शवविच्छेदन दोन दिवसांनी झालं होतं. यासाठी एका बड्या नेत्यानं मोठा दबाव टाकल्याची चर्चा होती. एसआयटीच्या चौकशीत सर्वात आधी शवविच्छेदन प्रकरणाचा तपास होणार आहे. दिशाचा मृत्यू झाला त्यापूर्वी तिच्यावर अत्याचार झाला होता अशी दाट शक्यता असून तिला इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून ढकलून देण्यात आल्याची चर्चा होती. या घटनेवेळी आदित्य ठाकरे, त्याचा बॉडीगार्ड आणि त्याचे फिल्म इंडस्ट्रीतले काही रंगेल मित्र तिथेच असल्याची चर्चा दिशाच्या मृत्यूनंतर सुरू होती. या सगळ्या अनुषंगानं आता एसआयटी कडून तपास केला जाणार आहे. धक्कादायक बाब म्हणजे तांत्रिक तपासात आदित्य ठाकरे यांचं लोकेशन दिशाच्या मोबाईल लोकेशनच्या जवळपासच आढळलं होतं. त्यामुळे या प्रकरणात आदित्यचा थेट सहभाग असल्याच्या चर्चांना बळ मिळालं होतं. त्यामुळेच घाबरलेल्या आदित्य ठाकरेंनी मुंबई उच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल करत आपल्यावर कारवाई करण्यापूर्वी आपलं म्हणणं ऐकून घेतलं जावं अशी मागणी केली होती. आता एसआयटीच्या तपासानं वेग घेतल्यानंतर दिशाच्या इमारतीतील व्हिजिटर बुकची पानं कुणी फाडली, तिच्या इमारतीतले सीसीटीव्ही आणि त्याचं फुटेज कसं गायब झालं, दिशाच्या मृत्यूनंतर अगदी काही दिवसातच ती ज्या अभिनेत्याकडे काम करायची त्या सुशांत सिंग राजपूतचा संशयास्पद मृत्यू कसा काय झाला, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं लवकरच समोर येणार आहेत. त्यानंतर मात्र आदित्य ठाकरे आणि त्याच्या बॉडीगार्डसह फिल्म इंडस्ट्रीतल्या रंगेल मित्रांना परमेश्वरही वाचवू शकणार नाही हे स्पष्ट आहे.
Yeah.